गुरुविना न मिळे ज्ञान हे केवळ शब्द नाहीत, तर भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. जो मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मूर्ती घडवतो तो कलाकार आणि जो कच्च्या मनाला ज्ञानाने घडवून एक जबाबदार नागरिक तयार करतो तो शिक्षक. आज पाच सप्टेंबर राष्ट्रीय शिक्षक दिनी आपण त्या सर्व गुरूंना वंदन करूया जे आपले भविष्य घडवतात. भारतभर पाच सप्टेंबर हा दिवस भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र ही विचारवंतांची भूमी आहे. दरवर्षी महाराष्ट्रातील अनेक शिक्षक त्यांच्या उत्कृष्ट कामासाठी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित होतात. या वर्षीही मुंबईतील सोनिया कपूर, नांदेडचे शेख मोहम्मद आणि लातूरचे संदीप जगदाळे यांना हा बहुमान मिळाला आहे, जो संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात असे कोणते शिक्षक आहेत ज्यांना तुम्ही कधीच विसरू शकत नाही? त्यांचे नाव कमेंटमध्ये लिहून त्यांच्याप्रती कृतज्ञता नक्की व्यक्त करा. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत आणि शिक्षकांपर्यंत पोहोचवा. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.